सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी S Prime News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट गणेशदादा पाटील यांची निवड झाली असून त्यांचा सत्कार सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष युवराजदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. हा सत्कार समारंभ विठ्ठल हॉस्पिटलमध्ये संपन्न झाला असून या प्रसंगी शहराध्यक्ष सुधीरभाऊ भोसले, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष संदीपदादा मांडवे, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष श्रेयाताई भोसले, उपाध्यक्ष गिरीश चाकोते, ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा माळी, संकेत ढवळे, रशीद शेख, साधनाताई राऊत, संगीताताई माने आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
बळीराजाच्या सेवेत सिया एंटरप्राइजेस घेऊन आले एक नवा दमदार ट्रॅक्टर, ज्यामध्ये व्ही एस टी मित्सुबिशी या जपानी कंपनीचे तंत्रज्ञान आणि किर्लोस्कराचे दमदार इंजिन असलेले अठरा ते पंचावन्न एच पी पर्यंतच्या सर्व श्रेणीचे मॉडेल. शेतकऱ्यांचा सच्चा साथी व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर आणि व्ही एस टी शक्ती नव्वद चोपन्न डी ए ट्रॅक्टर, तसेच व्ही एस टी ट्रॅक्टरचे सर्व प्रकारचे स्पेअर पार्टसह खात्रीशीर दुरुस्ती करून मिळेल. तसेच प्रथम एकावन्न ट्रॅक्टर विक्रीवर भव्य लकी ड्रॉ, प्रथम बक्षीस बुलेट, दुसरे बक्षीस रोटावेटर, तिसरे बक्षीस स्मार्टफोन. या व्यतिरिक्त अठ्ठेचाळीस खरेदीदारांना आकर्षक भेटवस्तू. आमचा पत्ता सिया एंटरप्राइजेस, नवीन सोलापूर रोड, अहिल्या पुलाजवळ, पंढरपूर.